नमस्कार मंडळी, आज ना मंडळी हिरवी हरभऱ्याची गरगटी भाजी बनवलेली आहे. बघू शकताय थोडीशी पद्धत वेगळी आहे. सुकलेली भाजी नव्हती ही, हिरवी ताजी भाजी होती आणि त्याच्यापासूनच मी बनवलेलं आहे. तर बघू शकताय मस्त अशी गरगटी भाजी आता इथं बनवून तयार आहे. अप्रतिम लागते चवीला. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. हिरवी भाजी घेतलेली आहे हरभऱ्याची, तर बघू शकताय मस्त असं निवडून घेतलेलं आहे. जे काय याच्यामध्ये कचरा किडे वगैरे असतात ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला, शक्यतो बघूनच घ्या. तर बघू शकताय मस्त हिरवीगार भाजी आहे आपली. आणि आता इथं मस्त धुवून घ्यायचं आहे, एक दोन ते तीन पाण्यानं मस्त असं धुवून घ्यायचं आहे. इथं पाणी गळण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे, बघू शकताय. तर चाळणमध्ये ठेवलेलं आहे. इथं शेंगदाण्याचं कूट मी मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे अगोदर डाग पडेपर्यंत भाजायचं आणि मग शेंगदाण्याचं कूट वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर असं मोठं मोठं कूट वाटायचं आहे. एखादा अर्धा शेंगदाणा असा दाताखाली आला की भाजीमधला खूप छान चव लागते या भाजीची. तर मी दोन ते तीन चमचे प्लेटीत काढून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट बाजूला काढून दिलेलं आहे ह्याच्यामधलं भांड्यामधलं. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला पल्स मोडला बंद चालू करून एक दोन तीन बार असं वाटून घ्यायचं आहे ही भाजी. तर बघू शकताय अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायची नाही आपल्याला भाजी. लक्षात असू द्या, पल्स मोडला सेकंदा सेकंदाला असं फिरवून एक दोन तीन वेळेस फिरवून वाटून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट मी इथं वाटून घेतलेली आहे. अगोदर सर्वात अगोदर आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. भाजीत जेव्हा पाणी आपण टाकतो तर ते पाणी आपल्याला गरमच पाहिजे. त्याच कढईमध्ये आता तडका देऊन घेऊया. हलका फुलका तडका आहे, जास्त काही वेगळ्या पद्धतीचा किंवा वेगळे काही वापरलेलं नाही याच्यामध्ये. जे आपल्या घरात साहित्य अवेलेबल असतात तेच मी याच्यामध्ये वापरलेलं आहे. आणि याला तेलसुद्धा जास्त लागत नाही ह्या भाजीला. तर बघू शकताय एक ते दीड पळी मी तेल घातलेलं आहे. तेल मस्त असं मीडियम गरम झालं की याच्यात जिरं टाकून दिलेलं आहे, मोहरी टाकायची नाही आपल्याला. तर बघू शकता इथं कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. मस्त असं तडतडले की जिरे आपले, मग याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप्स याच्यामध्ये म्हणजे लसणाचा फ्लेवर खूप छान येतो या भाजीमध्ये. तर लसूण आणखीन जास्त टाकायचा असेल तर तुम्हाला आवडत असेल तर अजून टाकू शकताय. परतून घ्यायचा आहे, एक जीव करून घ्यायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे म्हणू शकताय. तर थोडासा असा हलका कलर बदलला की या लसणाचा लगेच आपण याच्यामध्ये मिरची जे वाटून घेतली होती मिरची आणि जिरे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ही कच्ची मिरची वाटून घेतलेली होती आपण, भाजून वगैरे घेतलं नव्हतं मिरचीला, म्हणून मी तेलातच टाकलेलं आहे. परतून घ्यायचं आहे मस्त असं खमंग होईपर्यंत तडका असा परतून घ्यायचा आहे किंवा मिरचीसुद्धा त्याच्यामध्ये भाजून तळून निघेल. तर बघू शकताय आता आपण याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकणार आहोत. एक दोन चमचे बेसनचं पीठ टाकत आहे मी इथं. तर गरगटी भाजी करणार आहोत म्हणल्यानंतर इथं आपल्याला बेसनचं पीठ लागणारच आहे. तर तेलात टाकायचं आहे किंवा तडक्यात टाकायचं आहे. नंतर टाकलात तर गाठी गुटळ्या होतात, म्हणून मी तडक्यातच टाकत आहे. आणि त्यालासुद्धा मी खमंग असं परतून घेणार आहे. थोडासा फ्लेवरसुद्धा भाजीचा वेगळा येईल क बेसन आपण परतून घेतल्यामुळे. एक ते दीड मिनटं आपल्याला स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर आता बघू शकताय परतून झाल्याच्या नंतर या ठिकाणी मी इथं जे भाजी वाटून घेतली होती किंवा मिक्सरला पल्स मोडला फिरवून घेतली होती ते आता याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता याला एकजीव करायचा आहे किंवा परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. एखादा अर्धा मिनटं परतून झालं, एकजीव झालं की लगेच आपण आपण जे पाणी गरम करून घेतलेलं आहे ते पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. पाण्याचा प्रमाण थोडासा जास्तच ठेवा तुमच्या अंदाजे, कारण आपण नंतर नऊ ते दहा मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मग पा नंतर पाणी आपलं आटून जाईल किंवा भाजी जास्तच घट्टसर होईल. तर अगोदरच पाण्याचा प्रमाण थोडासा जास्तच ठेवा. तर बघू शकताय आता मस्त याला शिजवून घ्यायचं आहे सात ते आठ मिनटं. थोडीशी मी इथं हळद टाकलेली आहे, ऑप्शनल आहे हळद टाकणं, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. कारण हिरव्या भाज्यामध्ये हळद थोडीशी घातली की कलर खूप छान येतो. आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट आपण लास्टला टाकणार आहोत. अगोदर आपण भाजी शिजवून घेणार आहोत वरती झाकण ठेवून. एक नऊ ते दहा मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये अशी भाजी बनवली गरगटी तर खूपच छान लागते, सगळ्यांनाच आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. तर बघू शकताय मस्त अशी शिजवून घ्यायची आहे, वरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर भाजी पूर्णपणे शिजल्याच्या नंतर आपण इथं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. बघू शकताय अगोदरपेक्षा आत्ताची भाजी थोडीशी दाटसर दिसत आहे. शेंगदाण्याचं कूट अगोदर टाकलं तर ते भा भाजी कशी असं दाटसर होते आणि खाली चिटकू शकते शेंगदाण्याचं कूट. तर बघू शकता आता शेंगदाण्याचं कूट टाकून परत एक दोन मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवून झाल्याच्या नंतर आता मी गॅस बंद करून घेत आहे. बघू शकताय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, दाटसरपणा खूप छान आलेला आहे या भाजीला आणि अप्रतिम दिसते, चवीला सुद्धा सगळ्यांनाच आवड आवडणार. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. तर असे इतपत आपल्याला पातळ किंवा घट दाटसर करून घ्यायचं. मस्त अप्रतिम चवीची आता भाजी रेडी आहे म्हणू शकताय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.